एका जंगलात दोन कावळे राहत होते. एकाचे नाव होते कालू आणि दुसऱ्याचे नाव होते शालू. दोघेही खूप चांगले मित्र होते. कालू खूप चलाख आणि हट्टाकट्टा होता, तर शालू साधा सोपा आणि भोळा होता. एक दिवस दोघांमध्ये वाद झाला. कालू म्हणाला, मी तुझ्यापेक्षा जास्त ताकदवान आहे, कारण मी तुझ्यापेक्षा जास्त जाडजूड आहे. नाही, मी तुझ्यापेक्षा जास्त ताकदवान आहे, कारण मी वयाने मोठा आहे आणि जास्त समजूतदार आहे. दोघांचा वाद अजून वाढला. तेव्हा त्यांनी एक स्पर्धा ठेवायचा निर्णय घेतला. ठरलं की जो कावळा आपल्या चोचीत एक पिशवी घेऊन सगळ्यात जास्त उंच उडेल तोच ताकदवान मानला जाईल. कालू खूप चलाख होता. त्याने चोरून आपल्या पिशवीत कापसाच्या गोळ्या भरल्या. दुसऱ्या पिशवीत शालूने मीठ भरलं. आता दोघांनी उडायला सुरुवात केली. सुरुवातीला कालू वेगाने वर उडू लागला आणि जड वजनामुळे शालू फार उंच उडू शकला नाही. शालू खाली खालीच उडत होता. तेवढ्यात अचानक जोरदार पाऊस पडू लागला. पावसामुळे कालूच्या पिशवीत भरलेला कापूस पाणी शोषून खूप जड झाला. पण शालू खुश होता, कारण पावसामुळे त्याच्या पिशवीतील मीठ हळूहळू विरघळू लागलं आणि तो वर उडू लागला. शेवटी शालूने स्पर्धा जिंकली.
उंट आणि कोल्ह्याची गोष्ट.
एका मोठ्या जंगलात एक उंट आणि एक कोल्हा राहत होते. दोघेही खूप चांगले मित्र होते. जेव्हा कोल्ह्याला फळे खायची इच्छा झाली, उंट आपल्या लांब मानेने झाडावरून फळे तोडून कोल्ह्याला देत असे. एके दिवशी कोल्हा म्हणाला, मित्रा उंटा, मला खूप कलिंगड खायची इच्छा आहे, पण कलिंगड नदीच्या पलीकडे आहेत, मला पोहता येत नाही. उंट हसून म्हणाला, काही हरकत नाही मित्रा, तू माझ्या पाठीवर बस. कोल्हा उंटाच्या पाठीवर बसला आणि उंट त्याला नदीपलीकडे घेऊन गेला. दोघांनी मिळून पोटभर कलिंगड खाल्ले. खाल्ल्यानंतर कोल्हा खूप खुश झाला आणि मजेत गाणे म्हणू लागला. अरे, माझं पोट फुगलंय, आता तर फुटेल. कोल्ह्याचे गाणे ऐकून शेताचा मालक तिथे आला. मालकाला पाहताच कोल्हा लगेच उंटाला सोडून झुडपात लपून बसला.
पण उंटाचे शरीर खूप मोठे होते. तो झाडामागे लपायचा प्रयत्न करतो, तरीही मालकाला स्पष्ट दिसतो. मालक उंटाला पकडतो आणि त्याला चांगलीच मारहाण करतो. मालक निघून गेल्यावर कोल्हा बाहेर येतो आणि हसत विचारतो, अरे मित्रा, ठीक आहेस ना? चल आता घरी जाऊया. उंट काहीच बोलत नाही आणि उंट नदीकडे चालू लागतो. पण नदीच्या मधोमध पोहोचल्यावर उंट अचानक थांबतो आणि डुबकी मारू लागतो. कोल्हा घाबरून ओरडतो, अरे मित्रा, तू काय करतोयस? मला पोहता येत नाही. उंट शांतपणे म्हणतो, मित्रा, जेवण झाल्यावर मला असं करावंच लागतं, नाहीतर माझं अन्न पचत नाही. उंट पूर्णपणे बुडतो. कोल्हा भीतीने वाचवा वाचवा ओरडू लागतो. थोड्या वेळाने कोल्हा कसाबसा पुन्हा उंटाच्या पाठीवर चढतो.